नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 15 ऑगस्ट पर्यंत कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात होणार 8000 रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 15 ऑगस्ट रोजी सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त आहे. या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा संपुष्टात येणार असल्याचे मानले जात आहे. मूळ वेतनात वाढीची शक्यता. सूत्रांच्या माहितीनुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ करण्याच्या विचारात आहे. सध्या कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे, परंतु नवीन प्रस्तावानुसार हे वेतन 26,000 रुपयापर्यंत वाढण्याची चर्चा सुरू आहे. ही वाढ झाल्यास कर्मचाऱ्याच्या उत्पन्नात मोठी भर पडणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सध्या हा फॅक्टर 2.57 पट आहे. कर्मचारी संघटना मात्र हा फॅक्टर 3.68 पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत. जर ही मागणी मान्य झाली तर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होईल. वेतनवाढीचे गणित. आपण या वेतनवाढीचे गणित समजून घेऊ. सध्याची स्थिती: किमान वेतन 18,000 रुपये गुणिला फिटमेंट फॅक्टर 2.57 बरोबर 46,260 रुपये. प्रस्तावित स्थिती: किमान वेतन 26,000 रुपये इंटू फिटमेंट फॅक्टर 3.68 बरोबर 95,680 रुपये. या गणितावरून लक्षात येते की जर प्रस्तावित बदल मंजूर झाले तर कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुमारे दुप्पट वाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या वेतनात वाढ होण्याची वाट पाहत आहेत. विशेषतः महागाई वाढल्याने त्यांची ही मागणी अधिक तीव्र झाली आहे. या नवीन प्रस्तावामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. सरकारची भूमिका. केंद्र सरकारने अद्याप या प्रस्तावाबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु 15 ऑगस्ट पूर्वी याबाबत काही ठोस निर्णय घेतला जाऊ शकतो अशी अपेक्षा आहे. सरकार एकीकडे कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करत असताना दुसरीकडे देशाच्या आर्थिक परिस्थितीचाही विचार करत आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर त्यांचे अनेक सकारात्मक परिणाम होऊ शकतात. कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल, त्यांच्या कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळेल, बाजारपेठेत खर्च करण्यायोग्य उत्पन्न वाढेल, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढून त्यांच्या कामाच्या उत्पादकतेत वाढ होऊ शकते. आव्हाने. मात्र या प्रस्तावाच्या अंमलबजावणीत काही आव्हानेही असू शकतात. सरकारच्या खर्चात मोठी वाढ होईल. इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. महागाईत वाढ होण्याची शक्यता. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा प्रस्ताव निश्चितच आशादायक आहे, परंतु अंतिम निर्णय होईपर्यंत धीर धरणे महत्त्वाचे आहे. सरकार कर्मचाऱ्यांच्या हिताचा आणि देशाच्या आर्थिक स्थितीचा समतोल साधण्याचा प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे. 15 ऑगस्ट जवळ येत असताना सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांचे लक्ष या घोषणेकडे लागले आहे. धन्यवाद.